आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel Maharashtra news eighteen.
जी वाघनखं वापरली होती त्याचं प्रदर्शन आपल्या नागपूरमध्ये या ठिकाणी विदर्भातल्या लोकांकरता करण्यात येत आहे. या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्री आणि ज्यांनी नागपूरला हा कार्यक्रम आयोजित केला ते आशिष शेलारजी, श्रीमंत राजे मुधोजी भोसले, मुख्य सचिव सुजाता सैन सौनिक, त्याचप्रमाणे श्रीमती शोभा मधाळे, श्री विकास खारगे, श्रीमती माधवी खोडे, श्री विपिन इटनकर, श्री अभिजित चौधरी, श्री विनायक महामुनी, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांकरता ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं रक्षण करण्याकरता ज्या वाघनखांचा वापर केला होता ती वाघनखं महाराष्ट्र सरकारच्या प्रयत्नांमुळे, विशेषतः ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, आमचे तत्कालीन सांस्कृतिक कार्यमंत्री श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या प्रयत्नांमुळे ती भारतामध्ये आली आणि सुरुवातीला साताऱ्याच्या संग्रहालयामध्ये माननीय एकनाथराव शिंदेजी, अजितदादा आणि मी त्या ठिकाणी त्याच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला उपस्थित होतो आणि पश्चिम महाराष्ट्रातनं हजारो हजारो तरुणांनी, विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी त्या ठिकाणी जाऊन या वाघनखांचं दर्शन घेतलं. केवळ वाघनखं नाहीत तर त्याच्यासोबत मराठाकालीन जी शस्त्रास्त्र होती ती कशी होती, त्याची बनावटी कशा होत्या, त्याचा वापर कसा होता, याचंही अतिशय सुंदर प्रदर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं.